ज्या अजितदादा मित्रमंडळाने भारतीय जनता पार्टीच्या आणि निवडणूक आयोगाच्या मदतीने ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आपला हक्क सांगितला आणि भारतीय जनता पार्टीने जो दरोडा टाकला तो यशस्वी झाला, त्या अजितदादा मित्रमंडळाच्या गटाचा काल पुण्यामध्ये बालेवाडीमध्ये युवक संकल्प मेळावा वगैरे असं काहीतरी कार्यक्रम झाला. खरं तर तिथं बेरोजगारांची फौज महाराष्ट्रातली त्या ठिकाणी त्यांनी आणली होती. त्या बेरोजगाराच्या फौजेला खरं तर रोजगार कसा दिला जाईल, रोजगार कसा मिळेल याबद्दल भ्र शब्द कोणी बोललं नाही. त्यांना राजकीय बाकीच्या ज्या काही त्यांना लपवाछपी करायची, स्वतःचा बचाव करायचा आहे, त्या पद्धतीनं पवार साहेबांच्या अनुषंगाने त्यांनी टीकात्मक भाष्य फक्त केली, ज्याच्यामध्ये त्यांना अद्यापपर्यंत सांगता येत नाहीत की ते ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून, पवार साहेबांच्या आचार विचारापासून, ध्येय धोरणापासून का बाजूला गेले ते नेमकं सांगता येत नाहीत. कधी म्हणतायत निवडणूक आम्हाला विकासाची करायची आहे, विकासासाठी गेलोय, कधी म्हणतात नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे म्हणून गेलो, कधी म्हणतात आम्हाला इकडे त्रास होत होता, पवार साहेबांनी आमच्यावर अन्याय केला, आम्हाला न्याय दिला नाही, असं कधी ठपका ठेवतायत, कधी काही कारणं सांगतायत, त्यांना नेमकं अद्याप कारण सांगत नाहीत. अशा अजितदादा मित्रमंडळाने काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने काहीतरी शिव स्वराज्य पंधरवडा साजरा करण्याचं घोषित केलेलं आहे. मला अजितदादा मित्रमंडळाच्या आणि त्या गटाला जाहीरपणे सवाल आहे की जो शिवस्वराज्य पंधरवडा तुम्ही साजरा करणार आहात, आनंदाची गोष्ट आहे, त्याच्यात फक्त एवढंच सांगायला विसरू नका की सध्या पुन्हा जे छत्रपती शिवाजीराजांचे गुरु रामदास स्वामी होते असं RSS आणि BJPच्या पिलावळीकडनं सांगितलं जातंय, त्याच्यावर तुमची भूमिका जाहीर करावी. त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजे हे स्वराज्य रक्षक होते की धर्मवीर होते हेही याचं स्पष्टीकरण या पंधरवड्यात नक्की द्यावं आणि बेरोजगारांच्यासाठी तुमची काय योजना आहे ते सांगावं. तुम्ही महाराष्ट्रातले बेरोजगार एकत्र करून गोळा केले आणि त्याला तुम्ही पक्षाचा युवक मेळावा म्हणता, हे अत्यंत हास्यास्पद आहे. याच्यामध्ये तुम्ही तरुणांची दिशाभूल कितीही करण्याचा प्रयत्न केला तरी लोक तुम्हाला 2024च्या निवडणुकीत फसणार नाही.